ते भूमी पेडणेकर नावाच्या एका हिरोईनला एक्झिमा नावाचा त्वचाचा रोग झाला, तर त्याच्यावर न्यूज चॅनल बातमी आणि मग हा आजार तुम्हाला कसा होऊ शकतो, मग त्याची लक्षणं वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे दीपिका पदुकोणच्या नावाने डिप्रेशनचं मार्केटिंग झालं, अँझायटी डिप्रेशन. आता भूमिका पेडणेकरच्या नावाने त्वचेच्या रोगाचं मार्केटिंग झालं. न्यूज चॅनल्सच्या लोकांनी न्यूज द्यावी. हा जो धंदा आहे की सेलिब्रिटीचं नाव वापरायचं, का नुसतं त्वचारोग म्हटलं असतं तर कोणी ऐकलं असतं, पण भूमी पेडणेकरला त्वचारोग झाला आहे, एक्झिमा झाला आहे आणि मग त्याची लक्षण, मग एक्सपर्ट्स, मग त्यानिमित्ताने हजारो लाखो लोकांना वाटतं आपल्याला पण ही लक्षणं झालेली आहेत. तर हे जे मार्केटिंग आहे <clears throat> हे न्यूज चॅनल्सनी नाही केलं पाहिजे. ही फसवणूक आहे, ही सरळ सरळ लोकांची सायकोलॉजिकल फसवणूक आहे. हेल्थ टॉक तुम्ही म्हणता, काय हेल्थ टॉक आहे याच्यामध्ये मला सांगा तुम्ही. कुठला सायंटिफिक डेटा तुम्ही वापरला आहे? तुम्ही जी लक्षणं सांगता, ज्या मुलाखती घेता, त्या सामान्य माणसाला कळणार आहेत का? असे त्वचाचे रोग करोडो लोकं निघतील, मग ते औषधं घेतील नको नको ती, त्याची जबाबदारी तुम्ही घेणार का? तुम्ही जे तुमच्या न्यूज चॅनलवर जे दाखवता त्याचा समाज मनावर परिणाम काय होतो याचा तुम्ही काय अभ्यास केला आहे का? संशोधन केलं आहे का? हां, सेलिब्रिटी लोक औषधांच्या जाहिराती करतात, एक्सपर्ट्स लोकांच्या मुलाखती तुम्ही दाखवता. एक लल्लन टॉप नावाचं यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब आहे, त्याच्यावर दाखवलं की हार्टचे प्रॉब्लेम काय होतात. अरे बाबांनो, हे विषय तुमच्या मीडियाचे नाही आहेत, हे संशोधनाचे विषय आहेत. त्वचा विकार कोणाला आहे त्याचं डायग्नोसिस व्हायला पाहिजे, टेस्ट व्हायला पाहिजे, हे डॉक्टरचे विषय आहेत. लोकांमध्ये अवेअरनेस आणायची असेल तर अवेअरनेसची पद्धत चुकीची आहे, कारण तुम्ही एक सेलिब्रिटी वापरता आणि ही अवेअरनेस नाही आहे, हे मार्केटिंग आहे. सायंटिफिक अवेअरनेस कसं केलं जातं हे शिका पहिले, त्याचं प्रेझेंटेशन बनवावं लागतं आणि हे काम न्यूज चॅनल्सचं नाही आहे. ह्याच्यासाठी वेगळ्या पद्धतीचे प्लॅटफॉर्म असतात सायंटिफिक. त्यामुळे मुंबई तकचा मी निषेध करतो आणि अशा पद्धतीच्या मार्केटिंगला लोकांनी बळी पडू नये. त्वचेचे रोग, डोळ्याचे रोग, छातीचे रोग, वेगवेगळ्या रोगांचं मार्केटिंग करायचं आणि त्यानिमित्ताने आपापल्या सेवा विकायच्या, आपली पब्लिसिटी करून घ्यायची, गुडविल वाढवायचं, धंदा वाढवायचा. म्हणजे मीडियावाले, फार्मास्युटिकल कंपनी, ते मुलाखत देणारे डॉक्टर लोकं, त्यांचा बिझनेस, सगळ्याचा बिझनेस वाढतो. हा थोडक्यात बिझनेस आहे, लोकांना मूर्ख बनवायचा, त्यांच्या मनातली भीती वरती आणून. हा खरा प्रॉब्लेम आहे. <clears throat> हे थांबलं पाहिजे आणि सरकारने, मीडियानी, मीडियाच्या एजन्सी याच्यावर नियंत्रण आणलं पाहिजे.